नमस्कार मित्रांनो, Santosh Sawalkar official YouTube चॅनलवर तुम्ही सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज आपण शिकूया सर्वनाम korku आणि मराठीत. हां, korku शब्द इंज, मराठीत त्याचा अर्थ होते मी. Korku शब्द इंज, त्याचा मराठी अर्थ होते मी. Korku शब्द अबू, त्याचा मराठी अर्थ होते आम्ही. Korku शब्द अम, मराठीत त्याचा अर्थ होते तू, तुझा. Korku शब्द आपे, मराठी अर्थ होते तुम्ही. Korku शब्द अबुंज, अबुंजचा मराठी अर्थ होते आपण. Korku शब्द अमखे, अमखे, त्याचा मराठी अर्थ होते तुम्हाला, तुला. Korku शब्द इया, त्याचा मराठी अर्थ होते माझा, माझे. Korku शब्द अपेखे, अपेखे, अपेखे सर्व, त्याचा मराठी अर्थ होते तुम्हाला, आपणाला.